नमस्कार, आपण पाहत आहात News Yatra. मी संजय वरकड. मुंबईमधील सत्याचा मोर्चा अखेर निघाला आणि या मोर्चाने निवडणूक आयोगाचे अक्षरशः धाबेदाण आणले. राज्यातील विरोधी पक्षांनी काढलेला हा मोर्चा अभूतपूर्व असा मोर्चा होता. खरं म्हणजे राज ठाकरे यांनी या मोर्चातील आपलं भाषण गाजवलं, नुसतं गाजवलंच नाही तर त्यांनी जे पुरावे या सभेमध्ये आणले होते त्या पुराव्यांच्या वरचं त्यांनी कापड काढायला सांगितलं आणि एका अर्थाने त्यांनी निवडणूक आयोगाचेच कपडे काढले असं म्हणायला काही हरकत नाही. गेल्या काही वर्षात झालेल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष साम दाम दंड भेद या नीतीचा वापर करून सगळ्या निवडणुकांवरती वर्चस्व स्थापन करीत आहे आणि याला विरोध म्हणून अनेकदा EVM मशीनवर आरोप झाले, काही वेळा बोगस मतदानांवर आरोप झाले, पण प्रत्यक्षात विरोधी पक्षाने काही एक कृती केलेली नव्हती. विधानसभेच्या निकालानंतर मात्र विरोधी पक्ष काही दिवस अचंबित झालेला होता, काही दिवस स्तब्ध होता. तो काही प्रतिकार करेल की नाही हे काही सांगता येत नव्हतं. पण आता भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध लढायचं असेल तर आधी तुम्हाला निवडणूक आयोगाला नीट करावं लागेल आणि मतदार याद्या दुरुस्त कराव्या लागतील हे विरोधी पक्षांनी ओळखलं आणि आज मुंबईमध्ये सर्व विरोधी पक्ष एकत्रित आले. आपण मागेसुद्धा ज्या मुद्द्याची चर्चा केली होती की सत्तेतील काही नेत्यांनी विरोधी पक्षांच्या हातामध्ये कोलीत दिलेला आहे, त्याचा प्रत्यंतर आजच्या मोर्चामध्ये पुन्हा एकदा आला. आपण त्यांची नावं परत घेऊयात. विशेषतः छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर रत्नपूर, ज्याला खुलताबाद म्हणतात, गंगापूर रत्नपूर विधानसभा मतदारसंघातील अजित पवार गटाचे सतीश चव्हाण, बुलढाण्याचे संजय गायकवाड आणि भारतीय जनता पक्षाच्या मंदा म्हात्रे यांनी बोगस मतदारांच्या बाबतीमध्ये जो आवाज उठवला त्याचाच धागा आज पुन्हा या विरोधकांच्या मोर्चामध्ये पकडण्यात आला आणि असं सांगण्यात आलं की सत्ताधारी पक्षाचे सुद्धा आमदार आणि लोकप्रतिनिधी आणि अनेक नेते बोगस मतदार याद्यामध्ये आहेत हे मान्य करतात, तर मग मतदार याद्या दुरुस्त का केल्या जात नाही, हा असा त्यांचा रोखठोक असा सवाल होता. गेल्या अनेक दिवसांपासून एक प्रश्न विचारला जातो आहे की निवडणूक आयोगावर आरोप केला की भारतीय जनता पक्ष स्पष्टीकरण करायला येतो, त्याचंच प्रत्यंतर आज सकाळपासून येत होतं. मोर्चाला सुरुवात व्हायच्या आधीच भाजपचे प्रसिद्धी प्रमुख म्हणा किंवा काही प्रमुख नेते म्हणा, त्यांचं असं म्हणणं होतं की हा सत्याचा मोर्चा नाही तर सत्तेसाठीचा मोर्चा आहे. मुळामध्ये ढीगभर पुरावे दिल्यानंतरसुद्धा आणि बोगस मतदार असल्याचं अत्यंत अधिकृतपणे याद्या घेऊन सांगितल्यानंतरसुद्धा आपण याचं समर्थन कसं करतो हेच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना कळत नाही आहे. कारण सरळ सरळ याद्या दाखवल्या जात आहेत आणि हे आकडे अचंबित करणारे आहेत. विशेषतः मी जसं म्हटलं की राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाचे अक्षरशः कपडे काढले, तर त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील बोगस मतदारांची, कारण दुबार मतदार म्हणणं हे चुकीचंच आहे, हे बोगसच मतदान आहे. जो मतदार दोन ठिकाणी मतदान करतो तो बोगसच मतदार असतो, तर त्याच्या नावावर दुसरा कोणी करत असेल तर तोही बोगसच मतदार असतो. कारण हे बोगस मतदानाचा जो आकडा आहे तो इतका भयंकर आहे की राज ठाकरेंनी सांगितलेले आकडे अचंबित करणारे आहेत. आणि अशा मतदार याद्या ठेवून जर निवडणूक आयोग निवडणुकांचा कार्यक्रम राबवणार असेल तर मग लोकशाहीचं भलं कसं होणार आहे? एकदा याद्या साफ करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, असं जे उद्धव ठाकरे त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये सांगतात तसं एकदा होऊन जाऊ द्या आणि मग भारतीय जनता पक्षांनी या सगळ्या निवडणुकांना सामोरं जायची तयारी. आता अर्थात आता भारतीय जनता पक्षाने हे ठरवायचं आहे की तुमचा या सगळ्या प्रक्रियेशी संबंध येतो की नाही येत, कारण विरोधी पक्ष हा भांडतो आहे निवडणूक आयोगासोबत. निवडणूक आयोग जर असं म्हणत असेल की मतदार याद्या दुरुस्त करण्याचं काम आमचं नाही, तर मग याची जबाबदारी कोणाची? हा सुद्धा एक मुद्दा आता नव्याने चर्चेत आलेला आहे. आणि निवडणूक आयोग एवढ्या मोठ्या मोर्चानंतरसुद्धा हात वर करणार असेल तर मात्र महाराष्ट्रामध्ये एक अराजक निर्माण होईल अशी आत्ताची परिस्थिती आहे. हे कुठल्याही पद्धतीचं घाबरवण्यासारखं विधान नाही आहे, कारण राज ठाकरेंचा एक गर्भगळीत असा इशारा त्याच्यामध्ये अंगुली निर्देश करणारा आहे की आधी तुम्ही मतदार याद्यांवर काम करा. जर मतदार याद्यांवर काम झालं आणि बोगस मतदार बाजूला झाले तर प्रश्नच येत नाही, पण मतदार याद्यांवर जर काम झालं नाही तर या पुढच्या काळामध्ये, जसं आपण आधीच्या पण व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे, तर मतदान केंद्रावरती निवडणुका यावेळी शांततेने पार पडतील याची काही शक्यता दिसत नाही. कारण या निवडणुका आता होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या निवडणुका आहे. त्याच्यामध्ये दोन युक्तिवाद असे पण आहेत की स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असल्यामुळे त्या त्या कार्यकर्त्यांना आपल्या विरुद्धातला कोण माणूस बोगस मतदान करतो, काय करतो हे सगळं माहिती असतं. त्यामुळं त्या बोगस मतदार याद्या तशाला तशा जरी राहिल्या तरी या निवडणुकांमध्ये त्याचा फार काही परिणाम होत नाही आणि बोगस मतदान रोखलं जातं आणि याद्या तशाला तशाच राहतात. हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पण राज ठाकरेंनी जे सांगितलेलं आहे की आधी याद्या दुरुस्त करा, आधी जाऊन बोगस मतदान तुम्ही मिटवून टाका, की ज्यांची नावं दोन दोन ठिकाणी आहे ती नावं काढून टाका, हा मुद्दा तर खूप रास्त आहे.
यामध्ये आता निवडणूक आयोगाला एक भूमिका घ्यावी लागणार आहे की आपण जे म्हणतो की स्थानिक पातळीवर ज्या निवडणुका असतील, बोगस मतदार असतील पण ते ओळखणारे असतील तर तिथं बोगस मतदानाचं प्रमाण आपोआप कमी होतं, कारण निवडणूक ही दोघांच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असते. आणि जर आमदारकीची निवडणूक असेल, खासदारकीची निवडणूक असेल तर त्या बाबतीमध्ये पुन्हा वेगळा निकष लागतो. मग तिथं बूथवर एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता असतो, काही वेळेस तो त्या भागातला नसतो वगैरे वगैरे. ही फार अशी डिटेल चर्चा करण्याचा विषय आहे, त्याच्यावर पण आपण येऊ. पण आपण हा जो मुद्दा घेतलेला आहे की बोगस मतदार जर वगळायचा आहे हे एकदा निवडणूक आयोगाने मान्य केलं तर मग त्याची एक प्रक्रिया राबवायला काही दिवस जातील आणि अर्थातच मग आत्ता ज्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होऊ घातलेला आहे तो लांबण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. दुसऱ्या बाजूने निवडणूक आहे कायम सांगतो आहे की कोर्टाचा आदेश आहे की आता तुम्ही निवडणुका लांबवू नका आणि कोर्टाने आम्हाला काही मुदत घालून दिलेली, त्या मुदतीच्या आत आम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये इतक्या विरोधी पक्षांचा, इतक्या मोठ्या लोकांचा जर या निवडणुकांच्या प्रक्रियेच्या बाबतीत आक्षेप असतील आणि मतदार याद्यांमध्येच जर इतक्या मोठ्या प्रमाणावर घोळ असतील तर न्यायालय कसं तुम्हाला आग्रह करेल की तुम्ही निवडणुका घ्या? कारण न्यायालयापर्यंत ही माहिती नेणं गरजेचं आहे आणि न्यायालयाला हे सांगणं गरजेचं आहे की या याद्यांमध्येच गडबड आहे. त्यानंतर न्यायालय काय भूमिका घेईल हा नंतर न्यायालयाचा विषय, परंतु न्यायालय सांगतो आहे म्हणून बोगस मतदार याद्या वापरायच्या आहेत हा काही न्याय होऊ शकत नाही. न्यायालयाने सांगितलं म्हणून आम्ही याद्या दुरुस्त करणार नाही, आता न्यायालयाने सांगितलं म्हणून आत्ताच निवडणुका घेतल्या जाणार आहेत, तर मला असं वाटतं की आपण एका अराजकाला सामोरं जातो आहोत. परवाच्या शेतकऱ्यांच्या मोर्चाच्या बाबतीमध्ये सुद्धा शेतकरी संघटनांनी काही बाबतीमध्ये चार पावलं मागे घेतलेली असली तरी त्यांचं एक विधान असं आहे की यापुढचा मोर्चा आम्ही न्यायालयावर काढू. त्यामुळं कायम आता न्यायालय न्यायालय न्यायालयाची भीती घालून लोकांना वेठीस धरणं हे सुद्धा फार दिवस चालणार नाही. असं या प्रकरणापुरतं तरी सांगतो की जर मतदार याद्या दुरुस्त होणार नसतील, मतदार याद्या दुरुस्त न करता निवडणुका लागणार असती तर याचा अर्थ मतदारांना तुम्ही वेठीस धरतात आणि ते जर न्यायालयाचं कारण सांगून वेठीस धरणार असाल तर लोकं आता कुणाचंही ऐकायच्या तयारीत नाही. कारण शेवटी लोकांच्या मनामध्ये सुद्धा एक भावना आहे जी राज ठाकरे यांनी बोलून दाखवली, त्याचं उत्तर भारतीय जनता पक्ष सोयीस्करपणे आतापर्यंत कधी देत नाही आहे. तो हेच आहे की आत्ताच्या 2024च्या निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्मशान शांतता का होती, विटोई विजयी जल्लोष का झाला नाही, हे राज ठाकरेंनी त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. आता या सगळ्या प्रश्नाचा एकच अर्थ निघतो की अनेक ठिकाणी मतदारांनासुद्धा धक्कादायक निकाल लागल्याचं लक्षात आलं, त्यावर तुरळक ठिकाणी काही प्रतिक्रिया उमटल्या. कन्नड विधानसभा मतदारसंघातील एका गावामध्ये, त्या गावामध्ये प्रत्यक्ष झालेल्या मतदानापेक्षा सुद्धा जास्त मतमोजणी झालेली आहे, त्याच्या बातम्या पण त्यावेळेस आलेल्या आहेत. त्यामुळे असे अनेक उदाहरणं आहेत. त्यानंतर आता अनेक उमेदवारांनी बोगस मतदारांचा विषय लावून धरलेला आहे, याद्या खराब झालेल्या आहेत, याद्या दुरुस्त करण्याची गरज आहे. त्यामुळं लोकशाहीचा जो मेन आधार असतो तो आहे मतदार. मतदार नंतर कशा पद्धतीनं मतदान करतो, तो कोणत्या मुद्द्यावर मतदान करतो, त्याला तुम्ही काय सांगता, हा फार नंतरच्या चर्चेचा मुद्दा आहे.
पण आधी मतदार याद्यांमध्ये जर चुकीची नावं असतील, काही लोकांची नावं सापडत नाही अशा पण काही तक्रारी असतात, काही लोकांना मतदान केंद्र सापडत नाही यावर तर चर्चाच झालेली नाही आहे. अनेक मतदारांना मतदानाचं केंद्र लवकर सापडलेलं नाही याचासुद्धा आम्ही अनुभव घेतलेला आहे. त्यामुळं त्यांची संख्या टक्केवारीमध्ये कदाचित कमी असेल, पण आहे का मतदार केंद्र आपलं नेमकं कोणत्या मतदान केंद्रावर नाव आहे या काही मतदारांना कळत नाही आणि त्या मतदान केंद्रावर गेल्यावर लक्षात आलं की गेल्या वर्षी आपलं मतदान इथं केलं होतं, पण यावेळेस आता या मतदान केंद्रावर नाही तर बाजूच्या कुठल्या तरी मतदान केंद्रावर गेलेलं आहे. त्यामुळे असे सुद्धा काही प्रकार आहेत. तर ह्या आपण जर याचे उदाहरणं सांगत बसलो तर 2-3 तासही आपल्याला पुरणार नाही. मुळात मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये आणि मतदार याद्याच्या संदर्भामध्ये विरोधी पक्षांनी घेतलेली ही भूमिका आता सत्ताधारी पक्ष निवडणूक आयोग मान्य करतो का? मान्य करणार असेल तर निवडणुका महाराष्ट्रात लांबणार आहेत का? आणि राज ठाकरेंनी इतके मोठे पुरावे तिथं दिलेले आहेत, तर ते पुरावे बघून तरी मतदार निवडणूक आयोगाला काही कार्यक्रम दुरुस्तीसाठी कोर्टामध्ये जाऊन आपलं म्हणणं मांडायची गरज वाटणार आहे का? हे सगळे मुद्दे आपण चर्चा करणार आहोत. या पुढच्या काळामध्ये न्यायालयामध्ये सुद्धा विरोधी पक्ष जातील असं सांगितलं जात आहे, पण न्यायालयात जाण्याच्या आधी निवडणूक आयोगाकडे हे सगळे पुरावे जर दिले, कायदेशीर तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की आधी विरोधी पक्षांनी सगळे हे जे पुरावे आहे बोगस मतदार यादीचे ते निवडणूक आयोगाकडे द्यावे आणि निवडणूक आयोगाला त्यांनी लेखी निवेदन देऊन निवडणूक लांबवण्याची मागणी करावी. अर्थात ते करणारच आहेत. आणि नंतर मग त्यांनी न्यायालयाचा दरवाजा जर ठोठावला तर त्यातून काही मार्ग निघेल असं काही जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळं या मोर्चाच्या निमित्तानं एक लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आता जिसकी लाठी उसकी भैस असं जे चित्र झालेलं आहे, तर तसं काही निवडणुका होतील अशी शक्यता आता दिसत नाही. आणि तशा निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंनी जसं सांगितलं की बोगस मतदार जर दिसला तर त्याला बडवून काढा, त्याला तिथं आधी बडवा नंतर पोलिसांच्या हाती करा. नाही तर बऱ्याच वेळेस असं होतं की तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, त्यांचे दोन पकडले यांचे दोन पकडले, दोघंही कॉम्प्रोमाइज करतात आणि सोडून देतात मतदान केंद्रावर. हे सुद्धा आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळं हे कॉम्प्रोमाइज करायचंच नाही असं जर विरोधी पक्षांनी जर ठरवलं तर खालच्या कार्यकर्त्यांमध्ये अटीतटीची लढाई होण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण होऊ शकतात. अनेक मतदान केंद्रावर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ताब्यात घेण्यासाठी आता लढाई विधानसभेची आणि लोकसभेची जरी नसली तरी ज्याला मिनी मंत्रालय म्हणतात आणि ज्याला आपलं लोकल मंत्रालय म्हणतात, स्थानिक प्रशासन म्हणतात, ते ताब्यात घेण्यासाठी विरोधी पक्ष मोठ्या ताकदीनं रस्त्यावर उतरतो आहे. पुन्हा एक मुद्दा जाता जाता शेवटचा चर्चा करायचा आहे तो हा की आपण याच्याही आधी म्हटलेलं आहे की भारतीय जनता पक्ष ही महाशक्ती बनलेली आहे, तिचा जरा अभ्यास करा, त्यांचे काही वैशिष्ट्य आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं बूथ यंत्रणा तयार केलेली आहे, एका बूथवर साधारणपणे 8पासून ते 20पर्यंत त्यांचे कार्यकर्ते तयार असतात आणि अनेक पक्षाला तिथं दुर्दैवाने मतदान केंद्रावर आपला प्रतिनिधी नेमायला सुद्धा माणसं सापडत नाही. ही सुद्धा विरोधी पक्षाची शोकांतिका आहे. आपण जेव्हा एका बाजूने इतका लाखोंचा मोर्चा घेऊन मतदान पारदर्शी निवडणुका घ्या म्हणून मागणी करतो, तर त्या पारदर्शी निवडणुका व्हायच्या की नाही ते बडवायला तो सोडा, तिथं आधी तुम्हाला मतदार आयडेंटिफिकेशन करायला तुमचे मतदार आहेत का, तिथं तुमचा मतदाराचा प्रतिनिधी तिथं बसतो आहे का आणि तो खरंच काम करतो आहे का, याच्यावर विरोधी पक्षाला लक्ष ठेवावं लागणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षाला ही लढाई वाटते तितकी सोपी नाही आहे. अर्थात त्यांनी लढायला सुरुवात केली ही जमेची बाजू आहे. त्यामुळं पुढे पुढे काय होतं ते आपण बघत राहू. आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.